हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे पाच September शिक्षक दिन. तर सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. आणि आज पाच September शिक्षक दिन, तर आज एक स्पेशल व्यक्तीचा वाढदिवस आहे. तर आज आहे माझ्या अथर्वचा बर्थडे. तर हा आहे दुसरा बर्थडे. तर आज छानपैकी असा त्याला न्यू ड्रेस वगैरे घातलेला आहे आणि संध्याकाळी त्याचं सेलिब्रेशन वगैरे पण आहे, तर त्याचासुद्धा पुढे व्हिडिओ तुम्हाला येईलच.
तर सकाळी शूट घेतलं, त्याच्यानंतर मग दुपारी स्टार्ट केलं. दुपारी यांना मी तीनच्या दरम्यान बोलवून घेतलं, कारण आता आपले गणपती बाप्पा पण येणार आहेत, त्यामुळे मग म्हटलं घरात सजावट वगैरे पण करायची होती. तर पी ओ पी पाईपचं फक्त साचा तेवढा आम्ही रेडी करून ठेवलेला होता आणि बाकीचं झाडून वगैरे घ्यायचं होतं, कारण माझा हात पोचत नव्हता. तर यांनी दुपारी तीन वाजता आल्यानंतर मला सगळं झाडून वगैरे काढून दिलं, फॅन वगैरे सगळं स्वच्छ. जी बाहेरची रूम होती, आतली रूम मी आदल्या दिवशी आवरून घेतलेली होती, पण त्याचा काही व्हिडिओ मी केलेला नाही. पण दुसऱ्या दिवशी मग म्हटलं यांना तुम्ही बाहेरची खोली मला फक्त साफ करून द्या. तर यांनी सगळं पंख्यावर वगैरे धुरळा बसलेला होता, तर ते सगळं साफ वगैरे सगळं झाडून मारून वगैरे सगळं स्वच्छ करून दिलं. आणि गाडी वगैरे होती त्या साईडला, तर ती सुद्धा काढायची होती. आणि त्यानंतर मग आम्ही सेटअप करून घेतला.
सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय अथर्वची थोडीफार खरेदी करायला. तर चिरमुरे वगैरे घ्यायचे आहे, चॉकलेट वगैरे, तर ते आणण्यासाठी चाललोय. तर घरातलं डेकोरेशन वगैरे झालं, तर ते आता गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि त्यामध्ये सेटअप केलेला आहे बर्थडेचा आम्ही. तर घरी गेल्यानंतर ते तुम्हाला पुढे दाखवेन. तर चला करा कंटिन्यू. तर आता आलो केक शॉपमध्ये केक घेण्यासाठी.
तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही सेटअप केलेला आहे. अजून बाकी आहे डेकोरेशन, तर असा केलेला आहे. तर इथे ननंदबाई वगैरे आले होते अथर्वच्या बर्थडेसाठी, तर त्यांचं ओवाळणं वगैरे चालू होतं. त्याच्या आधी मी सुद्धा ओवाळलं होतं, पण यांना वाटलं की व्हिडिओ स्टार्ट आहे, पण व्हिडिओ कट झालेला होता आणि तो व्हिडिओ त्याच्यामध्ये आलाच नाही, चालूच झाला नव्हता. तर असू दे बोललं. तर इथून पुढचा जो काही व्हिडिओ केलेला होता तो सगळा मी बर्थडेचा जोडलेला आहे. तर इथे मोठ्या आत्याने अथर्वला ओवाळलं आणि त्यानंतर मग छोट्या आत्या वगैरे ओवाळायला चालू झालेला आहे. तर सगळ्या जेवढ्या काही बाजूच्या सगळ्या शेजारच्या आलेले होते, सगळ्यांनी ओवाळलं वगैरे, त्याला औक्षण वगैरे केलं. आणि त्यानंतर मग आमचं ब बर्थडे सेलिब्रेशन खूप छान पद्धतीने झालं.
तरी त्या अथर्वाला त्याच्या आत्याने एक केक आणला होता आणि आम्ही एक आणला होता. तर असे दोन्हीसुद्धा केक कट केले आणि मुलांना खाण्यासाठी चिरमुरे, केक आणि चॉकलेट आणले होते. तर त्याचे प्लेटा वगैरे भरून मी सर्वांना दिल्या, बायकांना हळदी कुंकू वगैरे दिल्या. तर अशा पद्धतीने खूप छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालं.
पिंक पिंक हो गँग पिंक वाले. तर बर्थडे सेलिब्रेशन वगैरे सगळं झालं आणि आता आमचं चाललंय जेवण. तर बाहेरूनच आणलेलं आहे पराठ्याने अख्खा मसुरा. तर भात आणि आमटी वगैरे घरी बनवली. तर आता आमचे चालले जेवण. तर गरम गरम आता पराठे भाजते मी. तर बाहेर आई वगैरे जेवण करायला बसले.
तर व्हिडिओचा इथेच मी एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.